तरोडेकर चौक इथे अनंत चतुर्दशी निमित्त आम्ही प्रत्येक गणेश मंडळाचे आणि त्यांच्या पदाधिकाऱ्याचे स्वागत करत आहोत व त्यांना महाप्रसादाचे वाटप करून त्यांना विसर्जनासाठी इथून निरोप देत आहोत. तरी सर्व गणेश मंडळांना आम्हाला आवाहन करायचं की सगळ्यांनी इथून महाप्रसादच घेऊन जावा व आमचं स्वागत स्वीकारूनच जावं, अशी मी आपल्यातर्फे सर्वांना विनंती करतो.
आज अनंत चतुर्थीच्या निमित्ताने तरोडा भागामध्ये प्रभाग क्रमांक 2 सतीश देशमुख माजी उपमहापौर यांच्या वतीने जे अनंत चतुर्थीच्या गणेश विसर्जनानिमित्त सर्व भाविकांना इथून विसर्जन जाण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी त्या सर्व मंडळाचं स्वागत करण्यासाठी इथं थांबलेलो आहोत. महाप्रसादाचं सुद्धा इथं आयोजन केलेलं आहोत की बरेच गणेश भक्तांना मी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. अतिशय उत्साहामध्ये हा मिरवणूक पार पडावी. सर्व तरोडावासीच्या वतीने, काँग्रेस पक्षाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
वतीने नांदेड नगरीतील सर्व गणेश भक्तांना महाप्रसादाचं आयोजन इथे केलेले आहे. येथील सर्व भक्तांना मी आपल्या मार्फत विनंती करतो की महाप्रसादाचा लाभ घेऊन आपण शांततेमध्ये विसर्जन करावे. सर्व गणेश भक्तांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
देवा तुझ्याच साठी उघडून दार.